नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता 2 दिवसापूर्वी आणि त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तो आमच्या छोट्याशा बिझनेस संदर्भात होता आणि आम्ही जे प्रोडक्ट घरी तयार करतो आणि घरगुती प्रोडक्ट आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत आणत आहोत आणि त्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला आणि खूप लोकांची कमेंट होती की मधुरा दिसत नाही आता व्हिडिओमध्ये वगैरे, तर मधुराची तब्येत आता ठीक आहे. तर चला आपण मधुरा काय करते ती बघूया.
हे बघा मंडळी, मी तुम्हाला दाखवलं ना मालवणी मसाला. तर मालवणी मसाल्याचे बघा मला ऑर्डर आलेले आहेत, हे आता मी भरायला घेतलेले आहेत. हे बघा अर्धा अर्धा किलोचं आहे आणि अर्धा किलो हळद. हे बघा असे आम्ही असे पॅकेट साधे केले कारण आता माझी सुरुवात आहे ना मसाल्याची. मसाला मी ह्या वर्षापासून विकते आणि गेल्या वर्षी मी कोकम वगैरे सगळं विकत होते. हे बघा आता ऑर्डर आहेत, अजून पण भरायचे आहे. बघा तुम्हाला जर ऑर्डर करायचे असेल ना तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, सपोर्ट करा आम्हाला. आणि हा बघा हा काटा पण आहे आमचा. चला मग लवकरात लवकर ऑर्डर करा तुम्ही. हे बघा हे आम्ही ना मसाला मालवणी मसाल्याचे ना अर्धा अर्धा किलोचे पॅकेट मी केलेले आहेत आणि हळदीचे पण अर्धा किलो आहे आणि तुम्हाला मोदकाचं पीठ पण भेटेल अर्धा किलो आणि कोंबडी वड्याचं पीठ पण अर्धा किलो. आणि हे बघा हे कोकम आहे, हे पण तुम्हाला हे बघा कोकम, हे पण तुम्हाला अर्धा किलोचं भेटून जाईल. आणि हे बघा कोकम सरबत आणि आगळ असं आहे. आणि हे बघा मालवणी मसाला आहे. तुम्हाला ना हा मालवणी मसाला आहे ना हा अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो याच्या पुढे तुम्हाला भेटू शकेल. पाव किलो भेटणार नाही, हळद पण पाव किलो नाही आहे. आम्ही अर्धा किलोचेच पॅक आहेत आमचे. तेव्हा तुम्ही सगळ्यांनी ना सपोर्ट करा आणि सपोर्ट भरपूर केलेला आहे, अजून करा आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, भरपूर ऑर्डर करा. हे बघा आता हे ना मी कुरिअर करणार आहे. आणि तुम्हाला ना कुळीत पाहिजे असतील ना तर तुम्ही मला ना कमेंट करून नक्की सांगा. कुळीत आणि कुळदाचं पीठ हे दोन वस्तू तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की सांगा आणि भरपूर भरपूर ऑर्डर द्या. आणि तुम्ही सगळ्यांनी कमेंट केल्याबद्दल धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मधुरा मसाल्यांची पॅकिंग करत होती आणि तिची तब्येत आता ठीक आहे स्वामींच्या कृपेमुळे आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे आमचं सगळं ठीक चाललेलं आहे. आणि हे बघा आता हे पॅकिंग केलेली आहे मधुराने. हे बघा मसाले आहेत. तर ही पॅकिंग आता कुरिअरला जाण्यासाठी रेडी आहे.
तर मित्रांनो, हा मसाला आणि हळद जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि ऑर्डर करा. चला, धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.